महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागमधील चेंढरे येथे रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मुख्य कार्यालयात प्रस्तावित शेती कर्जमाफीबाबत बैठक पार पडली. अध्यक्ष जयंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत राज्यातील विविध जिल्हा मध्यवर्ती बँकांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि अधिकारी उपस्थित होते. जयंत पाटील यांनी सांगितलं की सरकारनं कर्जमाफी जाहीर केली आहे, परंतु कर्जमाफीची प्रक्रिया शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचली पाहिजे आणि योग्य शेतकऱ्यांनाच त्याचा लाभ मिळावा यासाठी एक सर्वसमावेशक धोरण तयार केलं जाणार असून पुढील आठवड्यात पुण्यात सर्व बँकांच्या प्रतिनिधींची बैठक होणार आहे. प्रहार जनशक्तीचे नेते आणि अमरावती जिल्हा बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सांगितलं की जुन्या थकीत कर्जदारांना मुदतवाढ देऊन नवीन कर्ज वितरणाचं धोरण ठरवावं. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात जिल्हा बँकांना माफीची रक्कम मिळाली पाहिजे. कर्जमाफीबरोबर शेतकऱ्यांना पुन्हा कर्ज देणं गरजेचं आहे, अन्यथा शेतकऱ्यांना अडचणी येतील. कर्जमाफी प्रक्रिया सुलभ ठेवून बँका अडचणीत येणार नाहीत याची काळजी घेणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. बँकांना कर्जमाफीची रक्कम वेळेत मिळाली तरच बँका शेतकऱ्यांना पुन्हा कर्ज देऊ शकतील, अन्यथा छोट्या बँका अडचणीत येतील अशी भीती बच्चू कडू यांनी व्यक्त केली. बैठकीत जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या अडचणी, शासन धोरणातील सुधारणा आणि शेतकऱ्यांपर्यंत कर्जमाफी जलद गतीने पोहोचवण्याबाबत चर्चा करण्यात आली. रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार वर्तक यांनी सर्वांचं स्वागत केलं.
पण यशस्वी असं त्या ठिकाणी बोलणी झाली आणि 30 तारखेची डेडलाईन तोपर्यंत कर्जमाफी देऊ असं सांगितलं. पण बच्चू आणि मी ते दोघंही मध्यवर्ती बँकेचे चेअरमन असल्यामुळे आणि मला थोडा जास्त अनुभव असल्यामुळे त्यांनी आग्रह केला, ही मीटिंग तुमच्या बँकेमध्ये घ्या. धोरण मी त्यांना जरूर त्यांचं अभिनंदन करतो, कारण कर्जमाफ्या झाल्या, 78 सालापासून कर्जमाफी टप्प्याटप्प्याने होत गेल्या, पण त्याच्या आधी मध्यवर्ती बँकांचं असलेली अडचण आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर माफीनंतर असणाऱ्या समस्या याचा अभ्यास कोणी केला नाही आणि ते अपुरी आकडेवारी बघितलं, काही माफी अजून आलेली नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी एक चांगली चर्चा झाली. आपण पण सगळे मुद्दाम तुम्हाला ही चर्चा ऐकण्यासाठी आम्ही तुम्हाला इथे बोललो, पण याच्यामुळे एक वेगळं एक धोरण ठरलं जाईल की कोणाला द्यायचे, कोणाला नाही किंवा कसे द्यायचे. पण आजच्या या कर्जमाफीमुळे, कारण कर्जमाफी होते वेगळ्या झाली, पण यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रात 95% दुष्काळ पडलाय, ओला दुष्काळ पडलेला आहे आणि त्याच्यामुळे वेगळी परिस्थिती आहे. त्या ओल्या दुष्काळामुळे कोकणामध्ये आमचं पीक चांगलं आलं होतं, परंतु तिथे पण मोठ्या प्रमाणात शेवटच्या टप्प्यात पाऊस पडलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी एक वेगळी बैठक झाली. या बैठकीमध्ये आज एक धोरण ठरवलं गेलं आणि पुढल्या एक नजीकच्या आठवड्यात, येणाऱ्या आठवड्यात पुणे मध्यवर्ती बँकेमध्ये सगळ्या मध्यवर्ती बँकेचे MD त्या ठिकाणी एकत्र येतील, ते धोरण ठरवतील. काही चेअरमन पण जे आहेत, ज्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि धोरण ठरवताना त्यांचा विचार याला उपयोगी पडतील, ते त्या ठिकाणी हजर राहतील आणि हे धोरण घेऊन जेणेकरून ही कर्जमाफी करत असताना ती शेवटच्या थरापर्यंत पोचली गेली पाहिजे आणि योग्य माणसाला मिळाली पाहिजे, या धोरणात अंतर्भूत होतील असं मला वाटतं. आणि अशी बैठक ही पहिल्यांदा महाराष्ट्राच्या सहकार चळवळीमध्ये आणि मध्यवर्ती बँकेच्या चळवळीमध्ये पहिल्यांदा होते. मी बच्चू कडूंचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद पण देतो की या पद्धतीची जर व्यापक मागावून कर्जमाफी झाल्याने दोष दाखवण्यापेक्षा ते दोष होऊ नये म्हणून जी भूमिका आम्ही आज ठराविक चेअरमन जमले असताना केलेली आहे, त्याच्यामध्ये राज्य शासनाला पण त्याच्यामध्ये पूरक असं धोरण तयार होईल की जेणेकरून टीका होणार आणि लवकर होईल असं मला वाटतं आणि कर्जमाफी लवकरात लवकर ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल याच्या पक्षाची चर्चा झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.